आज या व्हिडिओमध्ये आपण सुपर स्टॅकर या नावाच्या खेळाबद्दल माहिती घेऊ. निकोलेडियन या कंपनीचे addictinggames.com या नावाचे हे वेबसाईट असून या वेबसाईटवर आपण हा गेम विनामूल्य खेळू शकता. पझल गेम्स या कॅटेगरीमधला हा खेळ आहे आणि सुपर स्टॅकर 2 या नावाने हा खेळ ओळखला जातो. तुम्हाला या खेळाच्या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आढळून येईल. याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे ब्लॉक्स तसेच वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकाराचे चौकोनी, वर्तुळाकार, त्रिकोणी किंवा उभे आडवे बार अशा प्रकारचे आकार आपल्याला दिसून येतात. आणि या खेळामध्ये एका ठराविक संख्येमध्ये एका ठराविक सिक्वेन्समध्ये हे आपल्याला आकार दिसून येतात आणि प्रत्येक आकाराला आपल्याला स्क्रीनवर एका ठराविक ठिकाणी ठेवायचे असते. आणि या खेळाचा उद्देश सर्व ब्लॉक्सना एकावर एक रचून आपण केलेल्या रचनेला नॅचरल बॅलन्स होतो की नाही हे पाहणे असं आहे. तर या खेळामध्ये आपल्याला स्टॅक्स बनवायचे असतात, म्हणजे एकावर एक वस्तू रचून थर बनवणे, त्याला स्टॅकिंग असे म्हटले जाते. तर याच्यामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आहेत: easy stacks, medium stacks, tricky stacks आणि हार्ड स्टॅक्स. इझी स्टॅक्समधल्या स्टॅक्स ह्या तुलनेने सोप्या असतात. हा झाला पहिला स्टॅक. एक स्टॅक पूर्ण केल्यानंतर त्याच्या क्रमांकापुढे आपल्याला हिरव्या रंगाचा बाण दिसतो आणि त्याच्यानंतर पुढचा स्टॅक आपण खेळू शकतो. आपल्याला स्क्रीनवर जी वस्तू मांडायची असते ती आपोआप आपल्या कर्सरसमोर दिसू लागते आणि आपल्याला ती वस्तू स्क्रीनवर नेमकी कुठल्या ठिकाणी ठेवायची ते ठरवायचे असते. अशा रीतीने सर्व वस्तू ठेवल्यानंतर त्यांना त्यांच्या बॅलन्ससाठी चेक केले जाते आणि ते जर व्यवस्थित बॅलन्समध्ये असतील तर आपला स्टॅक हा पूर्ण होतो.
आणि आपल्या स्टॅकमध्ये आपल्याला ज्या वस्तू ठेवायच्या असतात त्यांची क्यू देखील आपल्याला, त्यांची रांग देखील आपल्याला स्क्रीनवर वरच्या बाजूला दिसून येते. एखाद्या वेळेला एखादा स्टॅक जर पूर्ण झाला नाही तर त्यातले ठोकळे हे घसरून बाजूला पडत असलेले ॲनिमेशन आपल्याला दिसून येते आणि तसे झाल्यास आपण तो स्टॅक परत एकदा खेळू शकतो. हा इझी स्टॅक या लेवलमधला खेळ आपण खेळत असल्यामुळे सुरुवातीला जे स्टॅक्स आहेत ते आपल्याला खेळणे अवघड जाणार नाही. लहान मुलांच्या बुद्धीला चालना देणारा अत्यंत मनोरंजक वाटणारा असा हा खेळ आहे आणि लहान मुलेच नाही तर सर्व वयोगटातील व्यक्ती हा खेळ खेळू शकतात. तर addictivegames.com या वेबसाईटवर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण हा खेळ अवश्य खेळू शकता.